नमस्कार, मी शिल्पा बांते. मी गोंदिया डिस्ट्रिक्टमधून आहे, देवरी या ठिकाणावरून. काही दिवसांच्या आधी मी शिवउद्योगच्या माध्यमातून शिवाई मंचमध्ये जॉईन झालेली आहे आणि शिवउद्योग आणि शिवाई मंच हे मराठी तरुण लोकांसाठी किंवा मराठी लोकांसाठी एक स्वयंरोजगार कशा पद्धतीने निर्माण करता येईल यासाठी मार्गदर्शन करतं. शिवउद्योगच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे स्टार्टअप शिकवले जातात. त्याच्या माध्यमातूनच मी काही दिवसांच्या आधी कास्यथाळी थेरपी सेंटर जे आहे ते आमच्या देवरीमध्ये घेतलेलं आहे. कारण भंडारा गोंदिया डिस्ट्रिक्टमध्ये कास्यथाळी थेरपी सेंटर नव्हतं. तर या ठिकाणी आपण कास्यथाळी थेरपी सेंटरच्या माध्यमातून कशा पद्धतीने रोजगार उपलब्ध करू शकतो आणि एक पद्धतीने आपण लोकांना पण त्यांच्या आजारावरती कसं सहाय्य करू शकतो हे त्या ठिकाणी सांगितलं गेलं. आणि त्याच माध्यमातून मी या ठिकाणी कास्यथाळी थेरपी सेंटर काही दिवसांच्या आधी घेतलेलं आहे आणि अतिशय छान असा त्या ठिकाणी आपल्याला रिस्पॉन्स येतो आहे. तर मी तुम्हाला माझं कास्यथाळी थेरपी सेंटर दाखवते आहे. आज आपल्याकडे या ठिकाणी आलेल्या आहेत मंदाताई आणि जवळपास त्या 8 दिवस झालेत आपलं थेरपी सेंटर चालू झालं त्या दिवशीपासूनचं त्या थेरपी घेतात. तर आपण त्यांना त्यांचा अनुभव विचारूयात आज. ताई, तुम्ही 8 दिवस झाले या ठिकाणी येत आहे, तुम्हाला कसं वाटत आहे थेरपी घेतल्यानंतर? थोडंसं तुमचा अनुभव शेअर करा ना.
मला जो टाचदुखीचा त्रास होता आणि जो कंबरदुखीचा त्रास होता तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि पाय दुखत होते ते पण कमी झालेले आहे आणि रिलॅक्स वाटत आहे खूप.